राजा छत्रपती शिवाजी लढला बहुजनांच्या हिता. मराठमोळा उत्सव रंगला आपुल्या उपस्थिता. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तर जिजाऊंची इच्छा. इतिहासातील पान पालटले तो शंभू राजा माझा. रयत सारी उभी ठाकली त्या शिवराया समोर. इथे झुकल्या अनेक माना मराठ्यांच्या सामर्थ्यावर. बोला हो शुभमंगल बोला. सासू होती ती जिजाई, आई होती शिवबाची, पतिव्रता ती येसुमाई, अर्धांगिनी शंभू राजांची. अहिल्या होती झाशी होती, लढली तारा राणी जुलमाशी. सावित्रीनं धडा गिरविला ज्योतिबांच्या पावलाशी. जा मुली तू जा सुखाने, दिल्या घरी सुखी राहा. यशवंत हो कीर्तिवंत हो, हाची आशिष तुझला. बोला हो शिवमंगल बोला.
मच्छा.